रावेर तालुक्यात एक महत्त्वपूर्ण प्रशासकीय बदल झाला आहे. बी ए कापसे यांच्या पदोन्नतीनंतर त्यांच्या जागी उपजिल्हाधिकारी दीपा जेधे यांनी नवनियुक्त तहसीलदार म्हणून पदभार स्वीकारला आहे.
रावेर तहसील कार्यालयात कार्यरत असलेले तहसीलदार बी ए कापसे यांची पदोन्नतीमुळे नाशिक येथे सारथीचे उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी राज्य शासनाने उपजिल्हाधिकारी दीपा जेधे यांची नियुक्ती केली आहे. दीपा जेधे या बीड जिल्ह्यातील जात नांदूर शिरूर कसारा येथील रहिवासी आहेत. एमपीएससी उत्तीर्ण झाल्यानंतर परीक्षणार्थी तहसीलदार म्हणून त्यांची ही पहिलीच नियुक्ती रावेरमध्ये झाली असून त्यांनी शुक्रवारी औपचारिकरित्या पदभार स्वीकारलाय. त्या पुढील सहा महिन्यांसाठी म्हणजे चौदा जून पर्यंत परिवीक्षाधीन तहसीलदार म्हणून रावेर तालुक्याचा कार्यभार सांभाळणार आहेत. स्थानिक नागरिक, कर्मचारी वर्ग तसेच अधिकाऱ्यांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.